सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
देशी बनावटीचा कट्टा बाळगणाऱ्या एकास nashik रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दिनांक 1 सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी शिताफीने अटक केली असून त्याच्या विरोधात nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या अधिक माहितीनुसार साहिल अबिद शेख व 21, राहणार गोसावीवाडी, अंजुमन स्कूलजवळ, nashik रोड असे संशयिताचे नाव आहे. शेख हा nashik रोड येथील सिटीलिंकच्या बस डेपोजवळ उभा असून त्याच्याकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार गोकुळ कासार यांना मिळाली. त्यांनी याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी तात्काळ कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विष्णू गोसावी यांनी सदर परिसरात सापळा लावला. साध्या वेशातील पथकाने शेख यांच्या संशयास्पद हालचाली टिपल्या. पथकाने त्यास पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाऊ लागला. पथकाने पाठलाग करून शिताफीने त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून देशी बनावटीचा कट्टा, मॅगझिन, जिवंत काडतूस ताब्यात घेण्यात आले आहे. nashik रोड पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बिडकर, गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस हवालदार विजय डेमगर, पोलीस शिपाई सागर आडणे, दत्तात्रय वाजे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, संतोष पिंगळ अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
सायंकाळी आमच्या DBचे API Suryavanshi आणि हवालदार गोसावी यांना एक बातमी मिळाली की सिटीलिंक बस स्टँडच्या ठिकाणी एक इसम गावठी कट्टा घेऊन असल्याची त्यांना खात्रीला एक बातमी मिळाल्यावरून सदर ठिकाणी काल 2200 वाजेच्या सुमारास त्यांनी ते ठिकाणी जाऊन सदर व्यक्तीला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलं आणि त्याची झडती घेतली असता एक गावठी कट्टा आणि एक राऊंड त्याच्याकडून मिळालेला आहे. सदर इसमाचे नाव आहे साहिल आबिद शेख, वय 21 वर्ष, राहणार गोसावीवाडी. पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.